सोलापूरच्या आर्थिक घडामोडींना बळकटी देणारे इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस प्रदर्शन उत्साहात सुरू झाले. सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी उद्घाटनाप्रसंगी बोलताना हे प्रदर्शन शहराच्या अर्थकारणाला पाठिंबा देणारे असून दरवर्षी सुमारे पन्नास कोटी रुपयांची उलाढाल येथे होत असल्याचे सांगितले. जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहनही त्यांनी केले.
सर्वप्रथम या एक्सपो इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस या प्रदर्शनीचं ऑफिशियल उद्घाटन झालं, मी असं या ठिकाणी असं जाहीर करतो. आणि सर्व या ठिकाणी जवळजवळ तुम्हाला दो दोनशे अडीचशे स्टॉल तुमचे आहेत. त्या स्टॉलना म्हणजे ज्यांनी पार्टिसिपेट केले ते सर्व सेडाचे मेंबर्स आणि जे आलेले सर्व नागरिक या सर्वांना शुभेच्छा देतो. मला चव्हाण साहेब आता सांगत होते की म्हणजे पूर्णच ज्या ठिकाणी आता मी जे लहानपणी जसं मोठं झालं, कुठलीही छोटी वस्तू असेल, कुठली इलेक्ट्रॉनिक्स असेल किंवा कुठली असेल, तर दुकानात जाऊन ते खरेदी करण्याची एक पद्धत होती. परंतु ऑनलाईन आता विशेषतः म्हणजे त्या ज्या कंपन्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुरुवातीला जेव्हा साधारणतः एक दहा पंधरा वर्षापूर्वी हे ई कॉमर्सची जेव्हा लाट आली, त्यात तेव्हा साधारणतः एक पाच दहा वर्षापूर्वी मग त्यात त्यांनी म्हणजे ए सी सुद्धा घरी डिलिव्हरी सुरुवात केली, रेफ्रिजरेटर पण जागेवर डिलिव्हरी करायला सुरुवात केली. त्यामुळं विशेष मला वाटतं की बऱ्याच वेळा नागरिक मग विंडो शॉपिंग करून ऑनलाईन खरेदी करतात. त्यामुळं जे फिजिकल स्टोअर चालवणारे आहेत त्यांना खरंच म्हणजे चॅलेंजिंग आहे. आणि त्याच्यामध्ये ग्राहकांना खेचून या ठिकाणी आणण्यासाठी इलेक्ट्रोसारखा तुम्ही इव्हेंट घेता. आणि बऱ्याच वेळा तुम्ही कसं म्हणलं की शेवटी तुम्ही एकशे पंचवीस जण आहे, पण ते एकशे पंचवीस जण एकमेकाचे कॉम्पिटिटर आहे. आणि असे अशा कंडिशनमध्ये संघटना चालवणं आणि जवळजवळ पंचवीस वर्षापासून तुम्ही ही संघटना चालवताय, कार्यक्रम घेताय. कारण एक छोटा कार्यक्रम आपल्या घरातला बड्डेचा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं तर त्याला किती प्लॅनिंग करायला लागतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये पन्नास लोक येणार असले तरी आपल्याला, तर याच्यामध्ये एवढं पार्किंगचे मॅनेजमेंट आहे, खर्चाचं मॅनेजमेंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्या ज्यांना आपल्या सोलापूरातल्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही जस्ट वर्षभरातल्या सगळ्यात जास्त डिस्काउंट या ठिकाणी दिला जातो. मला शाह साहेबांनी सांगितले साधारणतः पन्नास कोटीची खरेदी किंवा उलाढाल ज्याला म्हणूया ते साधारणतः दरवर्षी या ठिकाणी होते. तर अतिशय म्हणजे ही आपल्या ओव्हरऑलच सगळ्या सोलापूरच्या अर्थकारणाला गती देणारी ह्या इव्हेंट आहे. आपल्या सोलापूरच्या शहरामध्ये शेवटी कसं होतं, कुठलंही इन्स्टिट्यूशन डेव्हलप व्हायला पाच दहा वर्ष वेळ लागतो. त्यात तुम्ही दरवर्षी केलेला हा इव्हेंट आहे. तर मला या ठिकाणी मी शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करेन की जे काय आपल्याकडे अवेलेबल चॉईसेस आहेत किंवा बऱ्याच वेळा आपण दुकानात जेव्हा जातो तेव्हा आपल्याकडे चॉईस एकदम लिमिटेड असते. आपण एक दुकान, दोन दुकान, मग आपल्या पण मग माहीत नसतं की काय काय व्हरायटी आहे, तर व्हरायटी पण पाहायला मिळते आणि अवेलेबल असलेले डिस्काउंट. वाटतं जास्तीत जास्त नागरिकांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. आणि पुढचे अजून सात दिवस आहे ना, पुढचे सात दिवस हे आपलं जे एक्सपो इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस चालू राहणार आहे त्याचा व्हिजिट करावी, जास्तीत जास्त लोकांनी इथलं बुकिंग करावी आणि आपल्या स्थानिक उद्योजक आणि आपले जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांना या संधीचा फायदा मिळवून द्यावा. मला या कार्यक्रमाला तुम्ही या ठिकाणी बोलवलं त्यासाठी सेडाचे सर्व पदाधिकारी यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या जो पूर्ण एक्सपो इलेक्ट्रो दोन हजार सव्वीसचा जो एक्सपो आहे त्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशन यांच्या वतीने आयोजित या प्रदर्शनाचे उद्घाटन व्ही प्लस कंपनीचे सीईओ संदीप पाटील यांच्या हस्ते झाले. बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर हे प्रदर्शन भरविण्यात आले आहे. व्ही प्लस हे मुख्य प्रायोजक असून V Zee T V, Haifa Electricals, Apar Electricals, Lakshmi Automobiles, M I T Vishwaprayag University, Bajaj Finance व सर्टिफाईड मीडिया हे सहप्रायोजक आहेत. अध्यक्ष सूरजरतन धूत यांनी प्रास्ताविकात सांगितले की, पंचवीस वर्षांपूर्वी सत्तावीस स्टॉलपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाने यंदा तीनशे स्टॉलचा टप्पा गाठला आहे. यावर्षी एक लाखाहून अधिक नागरिक भेट देतील, असा अंदाज व्यक्त करण्यात आला. चेअरमन जितेंद्र राठी यांचा संदेश शिवप्रकाश चव्हाण यांनी वाचून दाखविला. ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉ व शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. प्रारंभी दीपप्रज्वलनानंतर व्ही प्लसचे सुशीलकुमार देशमुख, प्रफुल्ल देशमुख तसेच महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांचा सत्कार करण्यात आला. सहसचिव हरीश कुकरेजा यांनी रक्तदान शिबिर, अवयवदान, जनजागृती, रील्स स्पर्धेची माहिती दिली. या कार्यक्रमास सुमित रामाणी, अतिफ खान, पराग पाटील, सहसचिव गिरीश मुदंडा, खजिनदार सुयोग कालानी, संचालक चंद्रकांत शहापुरे, रवी पाचलग, संजय नाईक, राजेंद्र बिराजदार, बसवराज नवले, आनंद यमुल, दत्ता मोरे, विजय टेक, सुनील भांजे, सचिन करवा तसेच माजी अध्यक्ष सतीश मालू, केतन शहा, विपिन कुलकर्णी, दीपक मुनोत, कौशिक शहा, खुशाल देडिया, पवन मुदंडा, दत्तात्रय अंबुरे, जॉय छाबरिया, यल्लप्पा भोसले, गणेश सुत्रावे, संदेश कोठारी, राजेश जाजू आदी उपस्थित होते. उपाध्यक्ष भूषण भुतडा यांनी आभार मानले.
डायसवर उपस्थित असलेले माझे मित्र संदीप पाटील, सेडाचे अध्यक्ष सूरज धूत, सर्व पदाधिकारी, समोर बसलेले असिस्टंट कमिशनर श्री आशिष लोकरे साहेब, सर्व या ठिकाणी आलेले आमचे प्रमुख पाहुणे, सर्व को स्पॉन्सर्स, सर्व कंपनीचे अधिकारी वर्ग, सर्व आमच्या सेडाचे डायरेक्टर्स, कमिटी मेंबर्स आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रत्यक्ष या इलेक्ट्रोला गेल्या अनेक वर्षापासून सहभाग घेत असलेले आमचे ग्राहक वर्ग. आज मी या ठिकाणी उभा आहे. ॲक्च्युअल मी चेअरमन या दोन हजार सव्वीसचा इलेक्ट्रोचा नाही आहे, परंतु जितेंद्र राठी हे आमचे या इलेक्ट्रो दोन हजार सव्वीसचे या इलेक्ट्रोचे चेअरमन आहेत. परंतु त्यांच्या नाते नातेवाईकांचं अकस्मात निधनाने ते या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यानंतर ॲक्टिंग चेअरमन म्हणून श्री ईश्वरजी मालू या ठिकाणी काम पाहत होते, परंतु त्यांचाही सासऱ्यांचं त्या ठिकाणी काही कारणामुळे त्यांना बाहेरगावी जावं लागलं आणि आता नाविलाजाने ऑर्गनाइज कमिटीमध्ये सिनियर लोक कोण आहेत हे पाहून सर्व कमिटीने मला या ठिकाणी आजच्या दिवसापुरती चेअरमनचं पद या ठिकाणी दिलेलं आहे. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यासमोर उभा आहे याचं कारण ज्या इलेक्ट्रो दोन हजार सव्वीसचं हा भव्य दिव्य प्रदर्शनासाठी जे जे योगदान या ठिकाणी केलेले आहेत त्यांचं ऋण या ठिकाणी आम्ही प्रगट करणे, त्यांना धन्यवाद देणे आणि त्यांचं आभार मानणं हे आमच्या चेअरमनच्या नात्याने प्रथम माझं कर्तव्य आहे. प्रथमतः सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं काम जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर सचिन ओंबासे साहेबांनी केलेलं आहे. हा जो होम मैदानचा ग्राउंड त्यांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, यामध्ये आमच्या इलेक्ट्रोचं पंच्याहत्तर टक्के श्रेय या होम मैदानामध्ये झालेलं आहे. तर मी प्रथम मी सगळ्यांना विनंती करतो की आजचा हा जो भव्य दिव्य आम्ही जो प्रदर्शन या ठिकाणी साजरा करू लागलेलो आहोत, हे सगळा क्रे क्रेडिट डॉक्टर सचिन ओंबासे सरांना जातो.
फर्स्ट सेडाच्या पूर्ण अधिकारी वर्गांचं मी अ, अभिनंदन करतो. गेले सव्वीस सत्तावीस वर्ष ज्या पद्धतीने सांगतायत त्या पद्धतीने अहोरात्र काय म्हणताला प्रत्येक वर्षी त्याच जोमानी आणि त्याच विश्वासाने काम करतात आणि ही जिद्द रिअली म्हणजे आज इलेक्ट्रॉनिक असोसिएशन एकत्र येणं, त्यांनी काम करणं आणि या पद्धतीचं भव्य दिव्य एक प्रथा लावली आहे. जशी गड्ड्याची यात्रा सोलापूरसाठी प्रसिद्ध आहे तशीच एक इलेक्ट्रो हा एक इलेक्ट्रॉनिक माध्यमसाठी नाही आहे, पण प्रत्येक ग्राहकासाठी, आजूबाजूच्या जिल्ह्यांसाठी पण एक प्रसिद्ध आहे.
मी गेले कित्येक वर्ष झालं अ, मी सोलापूरचा मनुष्य आहे, तर मला सोलापूरचं भयंकर अट्रॅक्शन आहे. जसं चव्हाण साहेब म्हटले की ऑल इंडिया लेवलला लॉन्च झालं नाही आहे, तर चव्हाण साहेब सोलापूर, जसं मी पण सोलापूरचा आहे, तुम्ही पण सोलापूरसाठी भरपूर काय करतात, तसं माझी पण मी जेव्हा ज्या ज्या कंपनीला रिप्रेझेंट केलं त्या पद्धतीने मी इथे रिप्रेझेंट करायचा प्रयत्न केला आणि प्रामाणिक प्रयत्न केला, ताकी आपलं सोलापूरसाठी काहीतरी योगदान देता यावं ही एक भावना मनात असते. डेफिनेटली सिद्धेश्वराची भूमी आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ बाजूला आहे, तुळजाभवानी आहे, तर माझं कंपनीचं अजून ऑल इंडिया लेवलचं लॉन्च होण्या अगोदर अगर सोलापुरात होतंय, ह्याच्यापेक्षा म्हणजे पावन दुसरी गोष्टी गोष्ट नाही आहे हे मला स्वतःला वाटतं. आणि स्वामींचा आशीर्वाद आहे, प्रत्येक गोष्ट जी घेतली ती तडीस न्याली. आता राहिलं दुसरी गोष्ट की एक जोम असतो काम करायचा, की बाबा काही ना काही ते करून दाखवायची जिद्द असते, जे आज सेडाचे लोक दाखवतात त्याच पद्धतीने मला पण वाटतं. आज मला असं वाटतं की आज एक सोलापूरचा मनुष्य जर एक ऑल इंडिया लेवलला एक सीईओ म्हणून काम करतो, प्रत्येक गोष्ट वागवतो, तर मला पण एक अभिमानाची गोष्ट वाटते की मी सोलापूरचा आहे आणि सोलापूरचा मनुष्य त्या पद्धतीने काम करतो. हे झाली पहिली गोष्ट. आता व्ही प्लस बद्दल बोलायचं गेलं तर व्ही प्लस इंडियन कंपनी आहे, इंडियन मॅन्युफॅक्चरिंग सर्व प्रोडक्ट आहेत आणि इंडियाच्या लोकांसाठी बनवलेली कंपनी आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण बास्केट दिलेलं आहे. आज जर तुम्ही बघितलं, आज परत चव्हाण साहेबांचा मी रेफरन्स घेतोय. चव्हाण साहेब म्हणले की मल्टीनॅशनल कंपन्या इन्व्हेस्टमेंट करतात. मी म्हणतो साहेब असं नाही आहे, इंडियन कंपनी तयार होण्याची जी पार्श्वभूमी आहे ती आता आम्ही स्टार्ट केलेली आहे. व्ही प्लस ही एक कंपनी अशी आहे, समोर अ, देशमुख साहेब बसलेत, ते मा-, ते पण सोलापूरचे आहेत आणि आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलं की आज इंडियामध्ये एक गरज आहे की मल्टीनॅशनल सोडून जर एक इंडियामध्ये कंपनी बनवायची असेल तर काही ना काही ती वेगळं करण्याची भूमिका आम्ही दोघांनी घेतली. आज आम्ही कस्टमरसाठी सगळ्यात मस्त प्रोडक्ट बास्केट देतोय. प्रोडक्ट बास्केटचा अर्थ काय, आम्ही टेलिव्हिजन म्हणजे एल ई डीज देतोय. एल ई डीजमध्ये जे वाखणण्यासारखं आहे, जे क्युलेड आहे किंवा मिनी क्यूडी एल ई डी आहे, हे सर्व आम्ही जे आजच्या घडीला ए I technology use करून जी टेक्नॉलॉजी बाकी कंपन्या देत त्याच्यापेक्षा अग्रेसर काय देता येईल ती भूमिका आम्ही घेतली आहे. आमचे साऊंड आउटपुट, आमची picture quality, range of panel, range of washing machine, प्रत्येक गोष्ट आम्ही इथं व्यवस्थित देण्याचा प्रयत्न केला आहे. वॉशिंग मशीनमध्ये आम्ही स्टील ड्रमच्या वॉशिंग मशीन देतोय, जे आजच्या घडीला भरपूर लोकांना जरुरी आहे, कारण आतलं ड्रम जर प्लास्टिकचं असेल तर त्याची ड्युरेबिलिटी कमी राहते. जर मी स्टील ड्रम दिलंय तर त्या कस्टमरला सॅटिस्फॅक्शन मिळू शकतं. त्यानंतर फुल्ली ऑटोमॅटिक आहे, फ्रंट लोड आहे, या तिन्ही सेगमेंटमध्ये आहे. त्याच्यानंतर रेफ्रिजरेटर्समध्ये जे मिडल क्लास लोक या हायर मिडल क्लास लोक आहेत ज्यांना परवडण्याजोगं आहे आणि प्रोडक्ट क्वालिटी, प्रोडक्टमध्ये फीचर्स आणि प्राइस या तिघांचं माध्यम पकडून आम्ही पॅनल म्हणा, वॉशिंग मशीन म्हणा, रेफ्रिजरेटर्स म्हणा, side by side frost free refrigerator हे सर्व शृंखला दिली आहे. त्याच्या व्यतिरिक्त एअर कंडिशनर्स जे आजच्या घडीला सगळ्यात मोठं वाढतं मार्केट आहे, ज्याच्यामध्ये डिमांड भरपूर वाढत आहे, तर त्याच्यामध्ये पण आम्ही क्वालिटी भयंकर चांगली दिली आहे. त्याच्यामध्ये एअर कंडिशनर कुलिंग कॅपॅसिटी हा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये आम्ही चांगलं काम केलेलं आहे. नंतर डीप फ्रीझरमध्ये आम्ही भरपूर मोठी रेंज दिली आहे की आजच्या घडीला तुम्ही बघायला की एवढं प- लोकसंख्या वाढाली आहे, तर तसं प्रत्येक ठिकाणी बांधकाम येत आहे, तर प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे दुकान येत आहेत, तर प्रत्येक दुकानामध्ये एक वाढतं प्रोडक्ट जे आहे ते डीप फ्रीझर्स आहे. नंतर विजी कूलर्स, ज्याच्यामध्ये थम्सअपच्या बॉटल्स वगैरे ठेवतात, ते विजी कूलर्सची पूर्ण रेंज आम्ही देतोय. नंतर वॉटर डिस्पेन्सर प्रत्येक ऑफिसेसमध्ये लागतात की ज्याच्यामध्ये थंड पाणी तुम्ही घेऊ शकता, ते वॉटर डिस्पेन्सर आहे. तर ओव्हरऑल जर बघितलं, एक इंडियन कंपनी जी आजच्या घडीला एक जरुरी आहे की मल्टीनॅशनलच्या अगेन्स्टमध्ये, जसं चव्हाण साहेबांना म्हणतो की मल्टीनॅशनलच्या अगेन्स्टमध्ये जर एखादी कंपनी उभा करायची असेल तर एक इंडियन कंपनी आम्ही उभा करायला चालू केलेली आहे. आणि त्याचं लॉन्च जे आमचं चौदा फेब्रुवारीला पुण्यामध्ये व्हॅलेंटाईन डे दिवशी आहे, पण त्याच्या पहिला आम्ही सोलापूरला घेतो आहे. आणि ड्यू टू सेडा म्हणा या सोलापूर म्हणा, कारण सेडाचे सर्व पदाधिकारी माझे मित्रमंडळीच आहेत, त्यांनी मला आयुष्यात फार सपोर्ट केलेला आहे आणि या पद्धतीने मी इथं लॉन्च करतो आहे. बाकी माझं तुम्हाला सर्वांना एकच म्हणणं आहे, स्टॉलला व्हिजिट करा. प्रत्येक प्रदर्शन हे प्रत्येक कंपन्यांनी छान मांडलं आहे, प्रत्येक अधिकारी त्यासाठी काम करतो आहे, सेडाचे पदाधिकारी पदाधिकारी पण चांगला मेहनत करत आहेत. तर प्रोडक्ट बघा, फील करा आणि ज्या पद्धतीने सेडा मेंबरनी इतके वर्ष राबवलंय ना, त्यातनंच एक ऊर्जा निर्माण होते की पुढच्या वर्षी काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण यावं, जिंकावं, चांगल्या पद्धतीने द्याव्या, सोलापूरकरांना नवीन नवीन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट द्यावे. ज्या पद्धतीने आम्ही व्ही प्लसमध्ये नवीन टेक्नॉलॉजी सर्व आणली, ए I technology आहे, फॉरपीड म्हणजे तुम्ही टी व्ही लावल्यानंतर तुम्ही त्याला उद्देशून सांगू शकता की मला हे लाव ते लाव, ते श्रृंखला आम्ही आणलेली आहे. नंतर ओलेड हा प्रकार आम्ही आणलेला आहे. ओलेड तुम्ही बघितला तर ओनली ग्लास आहे, म्हणजे जो ग्लास आजच्या घडीला बाकी कंपनी अवेलेबल नाही, इथे अवेलेबल आहे. तर प्रत्येक गोष्टीत नाविन्य आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढं म्हणून थांबतो. Thank you very much.
व्यक्त करतो. त्यासोबत आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक करणारे हौदे मॅडम यांचेही मी खूप खूप आभार व्यक्त करतो व सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो की आपल्या या इलेक्ट्रो दोन हजार सव्वीससाठी आपण येऊन आम्हाला प्रोत्साहन करावं. त्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.